मनोज जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला वेळ जो आहे तो उद्या संपणार आहे आणि त्यापूर्वी आज बीडमध्ये मनोज जरांगे पाटलांची तोफ धडाडणार आहे. बीडमध्ये निर्णायक इशारा सभा होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर बीडमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या सभेची जंगी तयारी करण्यात आली आहे आणि या दरम्यान आपण पाहू शकता या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटलांचं स्वागत करण्यात येणार आहे आणि यासाठी मुस्लिम समाजाच्या वतीने भव्य असं हा हे स्टेज बनवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी फ्लेक्स देखील लावण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांना व मराठा आरक्षणाच्या आरक्षणाला देखील पाठिंबा असल्याचं या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रॅलीच्या माध्यमातून ज्यावेळेस या ठिकाणी मनोज जरांगे पाटील येतील त्यावेळी या ठिकाणी त्यांचा सत्कार होणार आहे. मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. बीडच्या बार्शीनाका चौकामध्ये सत्कार होणार असून मोठी भव्य अशी रॅली देखील या ठिकाणी निघणार आहे आणि त्यानंतर म्हणजे या या ठिकाणाहून सत्कार घेतल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे सभास्थळाकडे रवाना होणार आहेत आणि त्या ठिकाणाहून ते मराठा बांधवांना संबोधित करणार आहेत. त्यामुळे एकूणच मनोज जरांगे पाटील या सभेतून काय बोलणार, काय इशारा देणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वर मुळेसोबत विनोद जिरे, Saam टीव्ही, बीड.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.